पण Nana Patole यांच्या संदर्भात खरं तर एक महत्वाची अपडेट, Nana Patole हे अवघ्या 529 मतांनी विजयी झालेत. म्हणजे आत्ताच्या या लाईव्ह मध्येच आम्ही आपल्याला साकोली विधानसभा मतदारसंघाचे खरं तर अपडेट सांगितले, त्यामध्ये 26व्या फेरीनंतर सुद्धा Nana Patole पिछाडीवर होते, पण अगदी शेवटच्या 2 फेऱ्यांमध्ये सगळी गणितं फिरली, मतं अवघी 550 म्हणजे 525 म्हणू शकतो, 529 मतं ही Nana पटोलेंच्या बाजूने जास्तीची पडली आणि Nana Patole इथे विजयी झालेत. त्यामुळे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांना कुठेतरी स्वतःचा विधानसभा मतदारसंघ राखता आलाय, त्यातच त्यांचं भलं ते काय आपण असं म्हणू शकतो सुहास, कारण त्यांच्या नेतृत्वात खरं तर काँग्रेस पक्षाने निवडणूक लढली आहे. त्यामुळे जसं मगाशी आम्ही म्हणत होतो पराभवाचा बाप एकच असतो, तसा यशाचे अनेक असतात. यशावेळी श्रेय देण्यासाठी पण अनेकांना श्रेय दिलं जातं, पण पराभव जेव्हा होतो तेव्हा तो एकाच्याच माथी पडतो. त्यामुळे काँग्रेसचा सुद्धा जो पराभव झालेला आहे त्याचंही सगळं खापर आता काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana पटोलेंच्या पूर्ण नेतृत्वावर फुटणार अशी चर्चा तर होती, पण किमान Nana Patole स्वतःचा साकोली विधानसभा मतदारसंघ राखण्यात कुठेतरी यशस्वी झालेत. अवघ्या 529 मतांनी ते विजयी झालेत.